शिरोळ नगरपरिषदेच्या घरफाळा पाणीपट्टी कर वसुलीच्या थकबाकीमध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आढळली आहे. या प्रकरणी चौकशी होऊन दोषींवर कारवाई करावी या मागणीसाठी पृथ्वीराज सिंह यादव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी शिरोळचे मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांना घेराव घातला. दरम्यान थकीत कराच्या रकमेची चौकशी होऊन दोषी व्यक्तींवर कारवाई होईपर्यंत शिरोळमधील मालमत्ता धारकांचे कर आणि त्यावरील व्याजदंड वसुलीला स्थगिती दिल्याचं मुख्याधिकारी प्रचंडराव यांनी सांगितलं. शिरोळ नगर परिषदेकडील दोन हजार वीस एकवीस ते एकवीस बावीस या वर्षात झालेल्या लेखापरीक्षण अहवालात कराच्या थकबाकीमध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आहे. याबाबत चौकशी करून कारवाई करण्याबाबत दोन हजार चोवीस साली पृथ्वीराज सिंह यादव यांनी पत्र दिलं होतं. या पत्राच्या आधारे चौकशी आणि कारवाई होणं अपेक्षित होतं, मात्र शिरोळ नगरपालिका प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलंय. याबाबत मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांना यादव गटाच्या वतीनं जाब विचारण्यात आला. या संदर्भात लेखी पत्र दिल्याशिवाय मुख्याधिकारी प्रचंडराव यांना कार्यालयाबाहेर जाऊ देणार नाही अशी भूमिका पृथ्वीराज यादव, राहुल यादव आणि त्यांच्या समर्थकांनी घेतली.
आता हे दाखवतो, या ह्याच्यावर काय ह्याचा नगरपालिकेचा शिक्का नाही, काय नाही, सही नाही. ह्या रजिस्टर आहे नगरपालिकेचं घरपट्टी पाणीपट्टीचं, ह्याच्यावर साधा शिक्का देखील नाही, नगरपालिकेचा वर्ष लिहिलेलं नाही. आणि हे शेवटी बांधायला लागतं, इथं मुख्याधिकाऱ्यांचा शिक्का लागतोय, ह्याच्यावर मुख्याधिकाऱ्याची सही पण नाही आणि शिक्का पण नाही. हे सगळं बोगस आहे, बोगस. हे रजिस्टर बोगस आहे असं आमचं म्हणणं आहे. शिक्का असेल तर यांनी दाखवावं, दाखवा शिक्का असेल तर तुम्हीच दाखवा आम्हाला. त्यामुळे घरपट्टी पाणीपट्टी वसूल करायची नाही अजिबात.
त्यानंतर मुख्याधिकारी प्रचंडराव यांनी वस्तुस्थिती मान्य केली. दरम्यान नगरपरिषद कर वसुली विभागातील संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर शब्दांचा भडीमार करत यादव यांनी मागील कर वसुली रेकॉर्डमधील चुका सर्वांसमोर मांडल्या. त्यात आर्थिक वर्षांचा उल्लेख नसणं, शिक्का नसणं, दप्तर बांधणी यातील गंभीर बाबी उघड केल्या. त्यानंतर मुख्याधिकारी प्रचंडराव यांनी नरमाईची भूमिका घेत सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस मधील थकीत कराच्या तफावतीबाबत अनुपालन अहवाल आणि फरक मिळकतधारक यांची यादी सादर झाल्यानंतर त्यांची मंजुरी मिळेपर्यंत कर वसुली मोहिमेला स्थगिती देत असल्याचं लेखी पत्र दिलं.